Audio Jungle. Audio Jungle.
दरवर्षी चौदा एप्रिल ते वीस एप्रिल आपण अग्निशमन सेवा सप्ताह साजरा करतो. याचा एक प्रकारे हिस्ट्री सांगायची झाली तर एकोणीसशे चव्वेचाळीसमध्ये मुंबई डॉकमध्ये भीषण आगला सामना देताना बरेच त्यावेळी एकोणीसशे चव्वेचाळीसमध्ये आपले अग्निशमन जवान जे होते ते शहीद झाले. ड्युटी बजावताना त्यांनी त्यांचे प्राण न्योछावर करून दिले आणि त्याच्यानंतर बरेच आपला अग्निशमन विभाग, तो मुंबईचा असो, पी सी एम सीचा असो किंवा कोणत्या पण अर्बन एरियाचा असो, बऱ्याच आपल्या अग्निशमन विभागाचे जे आपले अग्निशमन कर्मचारी असतात, फायरमॅन असतात, हेड फायरमॅन असतात, त्यांचाच संपूर्ण जे त्यांचे जीवाशी संपूर्ण पर्वा ना करता जे आपला फायर फायटिंगमध्ये ते इन्व्हॉल्व राहतात, त्याच्यामुळे बरेच आपण ॲक्सिडेंट अवॉइड करण्यामध्ये सक्सेसफुल राहतो आहे. फायर असते तर लोकांचा प्राण वाचवण्यामध्ये सक्सेसफुल राहतोय. म्हणून हा एक सप्ताह त्या सर्वांचा जे काही आपलं सेवा शहराला, सिटिझन्सला ते बजावतात त्याला रेकॉग्नाइज करणे, त्याला अप्रिशिएट करणे, त्याला प्रेज करणे आणि जे आपल्या याच्यामध्ये दुर्दैवानी काही जवान जे शहीद झालेले असतील त्यांना स्मरण करण्यासाठीचा हा संपूर्ण आपला एक आठवड्याचा आपण अग्निशमन सेवा सप्ताह साजरा करतो. दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण आपण साजरा करतोय. ते साजरा करताना आपण याच्यामध्ये वेगवेगळे अग्निशमन संदर्भातले प्रशिक्षणसुद्धा ठेवले. लोकांनी काळजी कशी घ्यावी, फायरला सामना देताना त्याच्यामध्ये काय काय काळजी घ्यावी, काय काय स्टेप्स घ्यावे, सोसायटीजनी काय काळजी घ्यावी, इन्स्टिट्यूशनल बिल्डिंग्सनी काय काळजी घ्यावी, रेसिडेन्शियल लोकांनी काय काळजी घ्यावी, काय डूज आणि डोंट्स असू शकतात त्याच्या संदर्भातला सुद्धा आपण जनजागृती करतोय, काही मॉकड्रिलसुद्धा घेतोय. याच्यासोबतच मागचे संपूर्ण एक वर्षभरात संपूर्ण अग्निशमन विभागाला बळकट करण्यासाठी महानगरपालिकाने बरेच पावले याच्यामध्ये उचलले. त्याचा प्रामुख्याने उल्लेख जर झाला तर नुकताच आता माननीय मुख्यमंत्री महोदय आणि माननीय उपमुख्यमंत्री महोदयांच्या हस्ते आपला सेंट्रल फायर स्टेशन आणि फायर ट्रेनिंग इन्स्टिट्यूटचं भूमिपूजन झालं आणि ते लवकरच आपला pimpri चे pimpri मध्ये ते काम पण सुरुवात होईल, ज्याच्यामध्ये जवळपास बावीस फायर टेंडर ठेवण्यासारखा आपला त्याच्यामध्ये आपण नियोजन करतोय. त्याच्यासोबतच त्या ठिकाणी ट्रेनिंगचं इन्स्टिट्यूट पण राहणार आहे, आपले फायरमॅन आहे त्यांच्यासाठी रेसिडेन्शियल फॅसिलिटीसुद्धा अवेलेबल राहणार आहे. याच्या व्यतिरिक्त आपल्याकडे जे फायर स्टेशन होते त्यांचा नंबर आता जवळपास वाढवून आपण दहा ते अकरापर्यंत करतो आणि सोळापर्यंत आपण नेऊन जाणार आहे. त्याच्यामध्ये चार डिव्हिजनल फायर स्टेशन आणि बाहेर नॉर्मल बारा इतर फायर स्टेशन प्लस एक सेंट्रल फायर स्टेशन असा संपूर्ण संरचना आपल्या शहरामध्ये असणार आहे. याच्या व्यतिरिक्त फायर टेंडरसुद्धा महानगरपालिकेच्या तर्फे घेण्यात आलेले, आपले फायरमॅनसाठी सेफ्टी इक्विपमेंट्स आपण घेतलेले आहे. याच्या व्यतिरिक्त आपलं टर्न टेबल लॅडर आणि ए पी एल जे की मोठी बिल्डिंगसाठी लागतात असा सत्तर मीटरची, चौपन्न मीटरची आणि बत्तीस मीटरची टी टी एल आणि ए पी एलसुद्धा घेण्यात आलं आहे. याच्या मागची संपूर्ण संकल्पना अशी आहे आणि सर्वात इम्पॉर्टंट दीडशे नवीन फायरमॅनची भरती आपली संपली आहे.
लिस्ट डिक्लेअर झाली आणि आता लोकांनी जॉईन पण व्हायची सुरुवात केली आहे, जेणेकरून मॅनपॉवर असो, मशिनरी असो, फायर स्टेशन असो, संपूर्ण रीतीने एक three sixty degree holistic fire डिपार्टमेंटचं बळकटीकरण कसं करता येईल त्याच्यासाठी महानगरपालिका कटिबद्ध आहे, जेणेकरून सिटीजनला सर्व्हिस देताना, एखाद्या फायर कॉलला तोंड देताना आपला रिस्पॉन्स कमीत कमी व्हावा आणि लोकांची सेवा करताना, लोकांचा फायर कॉलला सामना देताना मॅक्सिमम आपण चांगल्या रीतीने आपण फायर कॉलला सामना देऊ शकू आणि जान आणि मालचा जे काही आपला नुकसान आहे त्याच्या त्याला टाळू शकणार आहे. या संपूर्ण या मागची संकल्पना आहे. तर माझी विनंती आपल्याला सर्वांना राहील की आपण या अग्निशमन सेवा सप्ताहाला साजरा करण्यासाठी आम्हाला मदत करा आणि आमच्या संपूर्ण प्रोग्राममध्ये सहभागी व्हा. धन्यवाद.
Audio Jungle. Audio Jungle.